नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्व- सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, पीएम किसानचा बावीसावा आणि नमो शेतकरीचा आठवा हप्ता येण्यापूर्वीच शेतकरी बांधवांसाठी अत्यंत माहिती मी महत्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की हे दोन हप्ते येण्यापूर्वीच राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी बाद केलेले आहेत. आता हे कोणते शेतकरी बाद केलेले आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना इथून पुढे पीएम किसान नमो शेतकरीचा हप्ता भेटणार आहे, याचबरोबर कोण कोणत्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा बावीसावा हप्ता भेटणार, कोणाला नाही भेटणार, कोणाला नमो शेतकरीचा आठवा हप्ता भेटणार, कोणाला नाही भेटणार, याचबरोबर नमो शेतकरी आणि पीएम किसानचे दोन हप्ते येण्याची तारीख कोणती आहे, या संदर्भात थोडक्यात अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकतंच एक महत्वाची अशी माहिती दिलेली आहे. पीएम किसानसाठी जवळपास देशातील तीस लाख शेतकरी बावीसाव्या हप्त्यासाठी अपात्र केलेले आहेत. आता अपात्रतेची कारण तर मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु या शेतकऱ्यांना म्हणजे या तीस लाख शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या बावीसाव्या हप्त्याचं वितरण होणार नाही. या शेतकऱ्यांना पीएम किसानचा बावीसावा हप्ता भेटणार नाही. याचबरोबर महाराष्ट्रातल्या सुद्धा सहा लाख शेतकऱ्यांना हा नमोचा सुद्धा हप्ता भेटणार नाही. म्हणजे महाराष्ट्र राज्यातल्या जवळपास सहा लाख शेतकऱ्यांना पीएम किसानचाही बावीसावा हप्ता भेटणार नाही आणि नमो शेतकरीचाही आठवा हप्ता भेटणार नाही. हे शेतकरी राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरीसाठी अपात्र केलेले आहेत. आता ही अपात्र यादी कशी बघायची, सर्वप्रथम तुम्हाला अपात्र केलंय का का नाही केले, तुम्हाला हप्ते येणार का नाही येणार, हे कसं बघायचे हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, चार गोष्टी महत्वाच्या आहेत. आता सर्वप्रथम तुमच्याकडे जर फार्मर आयडी असेल आणि तो तुमचा फार्मर आयडी अप्रुव्हल असेल तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता येणार आहे. याचबरोबर लँडचा प्रॉब्लेम म्हणजे लँडचा प्रॉब्लेम नो जर असेल तर तुम्हाला हा हप्ता येणार नाहीये. लँडचा प्रॉब्लेम येस असेल तर तुम्हाला हप्ता येणार आहे. याचबरोबर केवायसी, तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही आणि जर केवायसी केलेली असेल तर तुम्हाला हप्ता येणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे. याचबरोबर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी त्यांच्या आधारला बँक खातं लिंक केलेलं नाही, त्यामुळे तुमच्या जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. Aadhaar seeding, K Y C, land seeding आणि फार्मर आयडी या चार गोष्टीपैकी एक जरी गोष्ट तुमची केलेली नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता मिळणार नाही. मित्रांनो, मोठ्या आता प्रतीक्षेनंतर राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून हा एक महत्वाची अशी माहिती सांगलेली आहे. याचबरोबर आता हे सगळे शेतकरी अपात्र केलेले आहेत. एकंदरीत नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी आणि पीएम किसानच्या बावीसाव्या हप्त्यासाठी महाराष्ट्रातील नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता आणि पीएम किसानचा बावीसावा हप्ता येणार आहे आणि उर्वरित पाच ते सहा लाख शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी सरकारच्या माध्यमातून बाद केलेला आहे, अपात्र केलेला आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो, याच्यामध्ये अजूनही माहिती जर सांगायला गेली तर काही बोगस लाभार्थी आहेत ज्या शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन नसून देखील सुद्धा ते पीएम किसान नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत. अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी अपात्र केलेलं आहे असं स्पष्टपणे कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. यामुळे मित्रांनो ही शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आणि माहिती आहे. आता पीएम किसानचा नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार हे तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो पीएम किसानचा बावीसावा हप्ता वीस फेब्रुवारी ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान येऊ शकतो. याचबरोबर नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता जवळपास येणाऱ्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. अद्यापही कुठलीही तारीख पीएम किसान किंवा नमो शेतकरी संदर्भात कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेली नाही, परंतु हे अंदाजे अपडेट आहे. याचबरोबर हे मात्र स्पष्ट आहे की जवळपास तीस लाख शेतकरी पीएम किसानसाठी एकूण देशातील अपात्र केले आहेत आणि त्यासाठी महाराष्ट्रातील सहा लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. ही महत्वाची अशी माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.